थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय बेबीकॉर्न फ्राय. एकदम मस्त रेसिपी आहे, एक छान अशी starterrecipe आहे. तुम्ही कुठल्याही बर्थडे पार्टीला करू शकता किंवा गेस्ट येणार असतील तर ही करू शकता. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूप भारी बनते. तर यासाठी मी इथे हे बेबीकॉर्न्स घेतले. साधारणतः एक जे पाकिट मिळतं मार्केटमध्ये ते पूर्ण मी घेतलेलं आहे. तर हे स्वच्छ चांगले धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे हाफ बॉईल करून घ्यायचे आहेत. इथे मी एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी घेतलंय. यामध्ये घालणार आहोत आपण थोडंसं मीठ आणि हे जे स्वच्छ धुतलेले बेबीकॉर्न्स आहेत आपल्याला हे घालायचे आहेत. आणि साधारणतः दोन मिनिटं आपल्याला हे छान बेबीकॉर्न असे वाफवून घ्यायचे आहेत. आपले बेबीकॉर्न वाफ वाफवले जात आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. तर आपल्याला बॅटर बनवण्यासाठी लागणार आहे एक कप तांदूळाचं पीठ, पाव कप मैदा, मैदा बाइंडिंगसाठी आपल्याला हवा आहे, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून जिरे पावडर, एक टेबलस्पून गरम मसाला, एक टेबलस्पून मॅगी मसाला. इथे जे मॅगीची मसाल्याची पाकिटं मिळतात त्यातलं मी इथे एक टेबलस्पून घेतलं आहे, याने टेस्ट खूप मस्त येते. एक टेबलस्पून मिरी पावडर, एक टेबलस्पून चाट मसाला, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. विस्करच्या मदतीने मिक्स करून घेतलंय. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि असं एक मिश्रण तयार करायचं आहे. जसं आपण भजीला तयार करतो तसंच तयार करायचं आहे. सुरुवातीला मी इथे हाफ कप पाणी घातलंय. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः एवढी कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे. अगदी भजीला आपण जसं बनवतो ना तसंच आपल्याला पीठ बनवायचं आहे. तर आपल्या इथे मिश्रण हे तयार झालेलं आहे. बघा, आपले बेबीकॉर्न छान असे झालेले आहेत. दोन मिनिटं झालेली आहेत. आपण आता इथे गॅस हा बंद करायचा आहे आणि हे बेबीकॉर्न आपण काढून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले बेबीकॉर्न व्यवस्थित निथळून झालेले आहेत, छान असे हाफ कुक झालेले आहेत. आता आपण हे जे बेबीकॉर्न्स आहेत हे या मिश्रणामध्ये टाकायचे आहेत. व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहेत आपल्याला. एकीकडे आपण तेल पण तापवलेलं आहे. आता आपण हे जे बेबीकॉर्न आहेत हे आपण व्यवस्थित असे घोळवून घ्यायचे आणि हे छान असे तळून घ्यायचे. तर आता आपण हे तळायला सुरुवात करूया. बेबीकॉर्न्स जे आहेत हे घालून घ्यायचे.
यावरती तेल उडवायचं आहे असं, म्हणजे छान कुरकुरीत होतात. आपले व्यवस्थित तळून झालेत, आपण हे काढूया. हे बघा किती मस्त झालेत, एकदम परफेक्ट कलर आहे. तर एकदम परफेक्ट कलर आलेला आहे. आपल्याला ह्याच रंगावर, सोनेरी रंगावर तळायचे आहे. तर आता मी असेच बाकीचे पण तळून घेते. आपले इथे मस्त असे बेबीकॉर्न क्रिस्पी तयार झालेत, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालेत बेबीकॉर्न क्रिस्पी, एकदम टेस्टी लागतात हे. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कोणी पण गेस्ट आले किंवा बर्थडे पार्टी असेल तर तुम्ही हा स्नॅक नक्की ट्राय करू शकता. मुलं शाळेतून आले की मुलांना भूक लागते, तर तेव्हा सुद्धा हा स्नॅक तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, हे बघा मस्त क्रिस्पी झालेत एकदम. तर हे बेबीकॉर्न क्रिस्पी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही बनवलेले बेबीकॉर्न क्रिस्पी हे कसे झाले हे मला कमेंटमध्ये पण कळवा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले इथे बेबीकॉर्न क्रिस्पी हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा हे क्रिस्पी बेबीकॉर्न नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.